नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकाला खत व्यवस्थापन कसे करावे तर याबद्दलची माहिती बघणार आहोत. सध्या मे महिना चालू असून थोड्या दिवसातच सोयाबीनच्या पेरणीला सुरुवात होईल. सोयाबीनचे कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त भरघोस उत्पन्न कसे घेता येईल तर यासाठीचे आपण 3 खतांचे डोस आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यापैकी कोणत्याही एका खताचा एका डोसचा वापर आपण सोयाबीनच्या पेरणीवेळी सोयाबीनला करू शकतात. सोयाबीनचं उत्पादन हे प्रामुख्याने सोयाबीनचे योग्य वाण, त्यासोबत लागवडीची पद्धत आणि सोयाबीनचं खत व्यवस्थापन या 3 प्रमुख गोष्टींवर अवलंबून असते. सोयाबीन पिकासाठी नत्र म्हणजेच की 46% नायट्रोजन हा युरियाच्या माध्यमातून 1 एकरसाठी 45 किलो लागतो. त्यासोबत सोयाबीनमध्ये फॉस्फरस हा सिंगल सुपर फॉस्फेटच्या माध्यमातून 250 किलो प्रति एकरी लागत असतो आणि यासोबत सोयाबीन पिकासाठी पोटॅश म्हणजेच की म्युरेट ऑफ पोटॅश या खताची मात्रा ही 35 किलो प्रति एकरी याप्रमाणे संपूर्ण पिकासाठी लागत असते. जमिनीमध्ये सोयाबीनची पेरणी केली आहे तर अशा वेळी आपली जमीन जर चांगली असेल तर अशा वेळी खतांची एवढी मात्रा आपल्याला लागत नाही. अनेक वेळा आपण खतं ही फवारणीमधून किंवा टॉनिकच्या माध्यमातून सूक्ष्म अन्नद्रव्ये हे पिकाला देतच असतो, तर अशा वेळी खतांची मात्रा आपण कमी दिली तर तरीसुद्धा चालत असते. तर कमी खर्चातील सोयाबीन पिकासाठी खतांचा पहिला डोस म्हणजेच की 20 किलो युरिया, त्यासोबत 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि 25 किलो पोटॅश म्हणजेच की म्युरेट ऑफ पोटॅश ही खतं आपण पेरणी करता वेळी सोयाबीन पिकाला द्यावीत. दुसरं खतांचं व्यवस्थापन म्हणजेच की दुसरा खतांचा डोस हा आपण मिश्र खतांचा देखील देऊ शकतात. सोयाबीन पिकासाठी 10-26-26, 12-32-16 आणि त्याचसोबत 14-35-14 यांपैकी कोणतंही एक मिश्र खत हे सोयाबीन पेरणीवेळी आपण सोयाबीनला देऊ शकतात. ह्या खतांपैकी कोणतंही एक खत वापरलं तर आपल्या पिकांना फॉस्फरस आणि पोटॅशियमची उपलब्धता होते. यापैकी कोणतंही एक खत वापरत असताना 10-26-26च्या 2 बॅगा किंवा आपण 12-32-16च्या 2 बॅगा आणि त्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंट्स घटक असणारं कोणतंही खत आपण 25 किलो प्रति एकर या प्रमाणात सोयाबीन पेरणीवेळी सोयाबीनमध्ये देऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, महाधन कंपनीचं 11-30-14 हे खत देखील पिकाला सर्व प्रकारचे अन्नद्रव्य पुरवते.
हे खत दिल्यास आपल्याला इतर मायक्रोन्यूट्रिएंट खत हे सेपरेट देण्याची गरज पडत नाही. 11-30-14 या खताचा वापर आपण 1 एकरसाठी 40 किलो या प्रमाणामध्ये करू शकतात. 40 किलो 11-30-14 आणि त्यासोबत 10 किलो सल्फर अशा प्रकारे हे दोन्ही खतं मिक्स करून आपण सोयाबीन पिकासाठी हा डोस देखील देऊ शकतात. सांगितलेल्या 3 खतांच्या डोसापैकी कोणत्याही एका डोसचा वापर आपण सोयाबीनच्या पेरणीवेळी सोयाबीन पिकासाठी खत नियोजन करत असताना करू शकतात. कमी खर्चामध्ये सोयाबीनचे भरघोस उत्पन्न निघण्यासाठीच्या ह्या खतांचा वापर आपण नक्की करावा. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.